मंगळण्याच्या जनतेच्या मस्तकावर असलेला पिढ्यान पिढ्याचा कल दुष्काळाचा कलंक पुसणाऱ्या चोवीस गावच्या उपसा सिंचन योजनेचा तसेच पंढरपूर तालुक्यातील माझ्या तरुण युवक सहकाऱ्यांच्या हाताला काम देणाऱ्या एम आय डी सीचा आणि या ठिकाणी जो ऐतिहासिक प्रश्न या मंगळणा तालुक्याचा होता तो म्हणजे तामदर्डी बनणारा असेल किंवा कर्जाळ कात्राळ गुलजंती निंबोनी नंदेश्वर गोनेवाडी लेंडवे चिंचाळे आणि चाळीस दोंडा या रस्त्याच्या आज मुहूर्तमेढ रवणाऱ्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी जमलेल्या माझ्या पंढरपूर मंगळा मतदारसंघातील तमाम बंधू भगिनी आणि माझ्या युवक सहकार्यानो आज हा जो ऐतिहासिक क्षण आहे हा ऐतिहासिक क्षण ज्यांच्यामुळे होतोय त्यांच्या साक्षीने आज हा जो ऐतिहासिक क्षण होतोय ते म्हणजे या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आमदार आमचे ज्येष्ठ माजी मंत्री सुभाष बापू दादा कल्याण शेट्टी या ठिकाणी दीपक कपूर साहेब आहेत तर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक राजाभाऊ राऊत आहेत रामभाऊजी सातपुते आहेत आमचे पवार साहेब सर्व वेळे अभावी मी नाव थोडंसं क्षमा मागतो सगळ्यांचे व्यासपीठावरचे सर्व मान्यवर समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार बंधून आपल्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि आज पंढरपूर मंगळण्यामध्ये आज आपला सगळ्यातला पवित्र सण म्हणजे दसरा दिवाळी आहे तसा हा ऐतिहासिक क्षण दिवाळी दसरा जसा सणाचा आहे तसा हा सण म्हणजे आजचा दिवस हा ऐतिहासिक क्षण आणि त्याचे भागीदार त्याचे सहभागी आज तुम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वजण या ठिकाणी आहेत तर म्हणजे गावच्या उपसा सिंचनचा प्रश्न आहे आज तो मार्गी लागला आणि त्या ठिकाणी या कार्याचा शुभारंभ होतोय पंढरपूरच्या एम आय डी सीची स्थापना आजपासून या ठिकाणी लवकरात लवकर पूर्ण होईल त्या ठिकाणी प्लॉटिंग सुद्धा करून लवकरात लवकर त्या सर्व युवकांना उद्योजकांना देण्याचं काम सुद्धा त्वरित होईल शिवाय तामदर्डी बंधारा हा येणाऱ्या या दोन चार दिवसातच त्याचंही त्या ठिका आज भूमिपूजन तर झालेलंच आहे त्या ठिकाणी प्रत्यक्षात दोन तीन दिवसात त्याचंही काम चालू होणार आहे जो रस्ता आहे त्या रस्त्याचं सुद्धा काम तात्काळ चालू होतं आहे खरं म्हणजे साहेब मी प्रथम आपल्या सगळ्याचं सगळ्यांच्या या जनतेच्या वतीनं मनापासून आभार मानतो की वारीच्या वेळेला आल्यानंतर साहेब आमच्या मराठा समाजाला त्या ठिकाणी मराठा भवन देण्याचं आपण कबूल केलं होतं आणि मराठा भवन देऊन अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचं एक उपकेंद्र द्यायचं हेही तुम्ही कबूल केलं होतं आज त्या ठिकाणी भाऊ अण्णा भाऊ अण्णासाहेब साठे विकास महामंडळ आणि या ठिकाणी मराठा भवन सुद्धा परवाच मुख्यमंत्री महोदय यांनी त्याचा नारळ फोडून त्या ठिकाणी त्याचे या येणाऱ्या काही दिवसात मराठा भवन सुद्धा स्थापन होत आहे दुसरी गोष्ट म्हणजे साहेबांनी आज या ठिकाणी मेथर समाज असेल त्यांना हक्काचं घर देण्याचं असेल शिवाय पोलीस पाटील कोतवाल संघटना अंगणवाडी सेविका या सगळ्यासाठी मानधनामध्ये वाढ करण्याचं स भाऊ आपण जे केलं त्याबद्दल तमाम पंढरपूर मंगळ जनतेच्या वतीनं मी आपलं मनापासून आभार मानतो शिवाय मराठी भाषेला सुद्धा अभिजात भाषेचा दर्जा व गोमाता राज्याला राज्यमाता दर्जा दिल्याबद्दल आपलं विशेष अभिनंदन करतो भाऊ या निमित्तानं या मतदारसंघात गेल्या तीन वर्षापासून त्या या ठिकाणी या मतदारसंघातील लोकांनी सगळ्यांनी आशीर्वाद दिल्यामुळं इथलं लोकप्रतिनिधी करायचं संधी मला मिळाली आणि त्या ठिकाणी रस्ते असेल वीज असेल पाणी असेल आरोग्य असेल रोजगार असेल शिक्षण असेल या साही गोष्टीवरती साही क्षेत्रामध्ये आज त्या ठिकाणी चांगल्या भरीव पद्धतीचं काम मी करू शकलो भाऊ रस्त्याच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वामध्ये गडकरी साहेबांनी पंढरपूर मंगळवड्याला जवळजवळ आठ हायवेचं जाळं या ठिकाणी विणलं गेलं आहे आणि या आठ हायवेच्या जाळ्यामध्ये या ठिकाणी आज सगळ्या बाजूने मोठमोठे रस्ते या दोन्ही तालुक्याला या निमित्तानं झालेले आहेत खरं म्हणजे हे रस्ते झाले परंतु माझ्या ग्रामीण भागातले बांधा बांधावर जाणारे रस्ते हे कमी पडत होते भाऊ आपण या मतदारसंघासाठी पंचवीस पंधरामधून जवळजवळ तीस ते चाळीस कोटीचा निधी दिला आणि त्यामुळं पाच लाख असेल दहा लाख असेल पंधरा लाख असेल त्या ठिकाणी या नॉन प्लॅनच्या आणि पानन रस्त्यावर आपण काम करू शकलो भाऊ मला आपल्याला आनंदाने सांगावं असं वाटतं मी कालच पंढरपूर तालुक्यामध्ये शिरगाव या ठिकाणी गेलो होतो त्या शिरगावमध्ये गेल्यानंतर शिरगाव छोटं गाव आहे भाऊ त्या गावात गेल्यानंतर त्यांनी मला बोलवलं मला म्हणले आम्ही दादा तुम्हाला काही मतं दिली नाहीत पूर्ण आमच्याकडे चहा प्यायला या मी चहा प्यायला त्या ठिकाणी गेलो भाऊ आणि त्या ते ठिकाणी त्यांनी त्यांची व्यथा सांगितली दादा तुम्ही आमच्याकडे दहा लाख रुपये फक्त रस्त्याला टाकलेले आहेत ह्या पंचवीस पंधराच्या रस्त्याला पण ह्या दहा लाखाचं मी त्यांनी सांगितली त्यांची व्यथा भाऊ की या ठिकाणी आमच्या शेतात मी म्हणलं शेतात काय करताय ते म्हणले दादा डाळिंब करतोय परंतु डाळिंबाची अवस्था अशी की शेतातून डाळिंब काढायचं बैलगाडीत टाकायचं आणि बैलगाडीत टाकून त्या कॅनलपर्यंत न्यायचं परत त्या तीनचाकी टमटम मध्ये टाकायचं टमटम मधून त्या ठिकाणी मुख्य रस्त्यापर्यंत जायचं आणि त्यामध्ये तो माल शेती तो माल आयशरमध्ये टाकायचा असं तीन वेळा त्यांना चढ उतार करावा लागायचा परंतु भाऊ आपण दहाच लाखाचा रस्ता दिला खूप मोठा दिला असं नाही आहे पण दहा लाखाच्या रस्त्यामुळं आज आयशर टेम्पो त्यांच्या शेताजवळ येतोय आणि शेतातून माल त्या ठिकाणी तो आयशरमध्ये जातोय आणि तो डायरेक्ट मार्केटला जातोय भाऊ आज अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी आज भाऊ अजून एक उदाहरण सांगतो शेतातच्या ठिकाणी ज्या एका एका ठिकाणी दुःखद घडना घडली होती मी गेलो होतो तिथं त्या ठिकाणी गेल्यानंतर सांगितलं अटॅक आला पाऊस चालू होता चिखल होता त्यामुळं नेता आलं नाही त्यामुळं मला त्या रस्त्याचं का रस्त्याच्यामुळं आज त्या ठिकाणी त्यांना अटॅकमुळं नेता आलं नाही आणि त्या ठिकाणी दुःखद घटना घडली होती मी भेटायला गेल्यानंतर त्या ठिकाणी टेंडर नाही काही नाही परंतु त्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी त्या रस्त्याचं काम पूर्ण करून त्या लोकांना त्या ठिकाणी दिलासा देण्याचं सुद्धा काम मी भाऊ केलं आज विजेच्या बाबतीत जर बघितलं या मतदारसंघामध्ये नऊ स्टेप्स स्टेशन आहेत आणि दहा अकरा सबस्टेशनची क्षमता वाढवण्याचं काम या ठिकाणी आपण आर डी एस एसमधून केलेलं आहे आणि आर डी एस एसमधून जवळजवळ साडेचारशे ते पाचशे डी पी व तसेच डी पी सीमधून आपण जवळजवळ दोनशे डी पी मंजूर केलेले आहेत आणि भाऊ आज या ठिकाणी मी एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो या मतदारसंघासाठी पुढच्या पंधरा ते वीस वर्षासाठी या ठिकाणी एवढ्या आर डी एसमधून आणि डी पी सीमधून केलेल्या कामाची नक्कीच येणाऱ्या काही दिवसात त्याची पावती दिसल आणि पंधरा वीस वर्ष हे इन्फ्रास्ट्रक्चर चांगल्या पद्धतीने राहील भाऊ आज विजेच्या बाबतीत जर बघितलं भाऊ आपण परवा बा, वीज बाब वीज बिल माफ केलं शेतकऱ्यांचं माझ्या पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघामध्ये भाऊ जवळजवळ अठ्ठेचाळीस शेत शेत हजार शेतकऱ्यांना याचा लाभ झाला आणि छत्तीस कोट रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांचे वीज बिल माफ झालेलं आहे भाऊ अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांचं तुम्ही वीज बिल माझ्या मतदारसंघातलं माफ केलं खरं म्हणजे भाऊ आज वीज बिलाच्या बाबतीत जर बघितलं एखाद्या कुटुंब प्रमुख असतोय पण त्या कुटुंब प्रमुखाला माहीत असतंय भाऊ चार चार लाख तीन तीन लाख पाच दोन दोन लाख रुपये लाईट बिल होतं पण कुटुंबातल्या सदस्यांना माहीत नव्हतं एवढं मोठं लाईट बिल आपल्या बोखंडी आहे आणि त्याच्या चिंतेनं तो कुटुंब प्रमुख त्या ठिकाणी त्याची चिंता कायम त्याला ग्रासत होती वाटत होतं आज ना उद्या कोणतरी या ठिकाणी जर भरावं लागलं तर माझं एक एकून त्या ठिकाणी त्याचं लाईट बिल भरावं लागत होतं परंतु भाऊ आपलं मनापासून मी आभार मानतो की आज अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्याचं या ठिकाणी आपण वीज बिल माफ केलं या तमाम शेतकऱ्याच्या वतीनं मी आपलं मनापासून आभार मानतो भाऊ आज पाण्याविषयी सांगायचं म्हणलं भाऊ चोवीस गावची ही उपसा सिंचन योजना खरं म्हणजे या तालुक्यामध्ये मी पहिली पार्श्वभूमी थोडीशी सांगतोच भाऊ या तालुक्याला भीमा नदीतून मान नदीतून आणि बा म्हैसाळची योजना शिवाय या ठिकाणी येणार आता उजनीचंच पाणी आहे चोवीस गावचं उपसा सिंचन या योजना मंगळ तालुक्यासाठी कार्यरत आहेत भाऊ पण या योजनेमध्ये म्हैसाळच्या योजनेला एकोणीसशे शहाण्णव साली म्हैसाळ योजना स्थापन झाली आणि एकोणीसशे शहाण्णव साली त्या ठिकाणी मंगळण्यातील एकोणीस गावं घ्यायचं त्या ठिकाणी कबूल केलं पण ही योजना कागदावरच होती पण भाऊ आपण ज्या वेळेला या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाला त्यावेळेला केंद्र आणि राज्याकडून आपण जवळजवळ तेरा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी देऊन म्हैसाळची आमची एकोणीस गावं सुद्धा त्या ठिकाणी आपण पाणी दिलं भाऊ खरं म्हणजे म्हैसाळच्या योजनेमध्ये खूप मोठं योगदान भाऊ आहे आपलं तर आज या निमित्तानं म्हैसाळीची योजना असेल आणि चोवीस गावचा आज उपसा सिंचन प्रकल्पाचा या ठिकाणी आज खरं म्हणजे उद्घाटन झालंय त्याचं कामही चालवून भाऊ मी आपल्याला अत्यंत नम्रपूर्वक सांगू इच्छितो की आज हा तालुका भूगोलाच्या पुस्तकामध्ये भाऊ भूगोलाच्या पुस्तकामध्ये मंगळडा तालुका हा दुष्काळी तालुका म्हणून गणला जातो पण मी आज आपल्याला सांगू इच्छितो भाऊ या माझ्या तमाम जनतेच्या वतीनं साक्षीने सांगू इच्छितो की येणाऱ्या काही दिवसामध्ये याच पुस्तकामध्ये हा तालुका शेतीमध्ये एक अग्रगण्य तालुका असला असेल असं या निमित्ताने मी आज सांगू इच्छितो भाऊ माझा शेतकरी इथला कष्टाळू आहे जमीन कसदार आहे आणि या कष्टाने आणि कसदाराने मी आपल्याला खात्रीने सांगतो येणाऱ्या दोन वर्षामध्ये माझा शेतकरी याच जमिनीवरती द्राक्षे असेल डाळिंब असेल चिकू असेल पेरू असेल ऊस असेल या पिकाचं सुद्धा या ठिकाणी पीक या जमिनीवरती आज घेईल आणि शेतकऱ्याचा कुटुंबाचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं खरं म्हणजे भाऊ खूप प्रतीक्षित मंगळ तालुका होता भाऊ आपल्याला सांगायचं म्हणजे या तालुक्याची व्यथा आज आपण बघताय थोडीशी हिरवळ आहे परंतु ही हिरवळ नाही आहे भाऊ हे कुसळ आहे ते बरोबर आहे का भाऊ ही वाळल्यानंतर इथं पीक येत नाही या ठिकाणी या जमिनीला फक्त आता पाण्याची गरज होती आणि आज तुम्ही आम्हाला पाणी दिलंय भाऊ नक्कीच तुमचं ऋण ह्या तालुका कधीही विसरणार नाही एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो भाऊ आणि आज भाऊ खरं म्हणजे तामदर्डी बंधाऱ्याच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तामदर्डी बंधाऱ्याच्या मध्ये म्हणजे माचनूरचा बंधारा आणि आर्डी बंधारा एकोणीस किलोमीटरचं अंतर होतं मी वारंवार आपल्याकडे सांगत होतो भाऊ असं केलं पाहिजे कारण आपण या अधिकाऱ्यांच्याकडे पाठवलं अधिकाऱ्यांनी मला सांगितलं हे कुठल्या नियमात बसत नाही ह्या बंधारा भीमा नदीच्या कारण कर्नाटक महाराष्ट्र याचा लवाद आहे त्याचं सगळं व्हायला पाहिजे त्यामुळं हा बंधारा कुठं बसत नाही कुठल्या नियमात बसवायचं काय करायचं हा विषय बरेच दिवस चालला पण भाऊ शेवटचा फोन ज्या दिवशी आपला केला त्या वेळेला मला बरेच आमदार मित्र माझे होते त्यांनी मला सांगितलं होतं नदीत कुठं बंधारा होतो का काय अशी माझी चेष्टा केली ती आणि ज्या वेळेला बंधारा झाला भाऊ त्या ठिकाणी सगळ्यांनी माझं या ठिकाणी कौतुक केलं की भीमा नदीमध्ये खरं म्हणजे बंधारा होणं शक्य नव्हतं परंतु हा बंधारा हा बंधारा भाऊ फक्त आपल्या फोन मुळे आपल्या सकार्यामुळंच हा बंधारा मी करू शकलो संजय राठोड साहेब याचे मंत्री आहेत म्हटलं की मी सही करणार नाही या, या कुटले जा जा की या ह्या कुठल्याच याच्यात बसत नाही कुठल्याच याच्यात बसत नाही भाऊनी फोन केला आणि तोंडी सांगितलं की हा बंधारा करायचा आहे मग त्यांनी फाईल बघितली आणि फाईल बघितल्यानंतर माझ्याही मतदारसंघात असे दोनशे कोटीचे बंधारे करायचे आहेत म्हणून सांगितलं मी म्हणतो तुमच्या दोनशे करा नाही तर चारशे करा माझा पस्तीस कोटीचा हा बंधारा तामदडी बंधारा तुम्ही मंजूर केला पाहिजे आणि भाऊंचा आदेश मानून त्या ठिकाणी त्यांनी पस्तीस कोटीचा बंधारा दिला त्यामुळं आज त्या माचनूरच्या बंधाऱ्यापर्यंत त्या बंधाऱ्याचं पामदर्डी बंधाऱ्याचं पाणी जाणार आहे भाऊ मी आपल्याला या निमित्तानं भाऊ एकच विनंती करतोय की या बंधाऱ्याला फक्त पंधरा कोट रुपये आपण वाढवून द्या आणि अर्धा मीटर त्याची हाईट वाढवून द्या जेणेकरून या बंधाऱ्याचं पाणी तामदर्डीपासून पासून बंधारा ब्रह्मपुरी बटान आणि उच्चे पर्यंत त्याचं पाणी गेलं पाहिजे जेणेकरून या पुढच्या कालावधीत हो माझ्या शेतकऱ्याला कुठेही पाणी कमी पडलं नाही पाहिजे भाऊ या तालुक्याची अवस्था भाऊ आजपर्यंत अशी झाली होती की पाणी उशाला आणि गरड कोरड घोशाला घशाला अशी अवस्था या तालुक्याची झाली होती पाणी उशालाच होत परंतु त्याचं योग्य नियोजन नसल्यामुळं त्या ठिकाणी त्या पाण्याचा वापर होत नव्हता भाऊ मी आपल्याला अजून एक या निमित्तानं विनंती करतोय भोसे प्रादेशिक ही चाळीस गावची पिण्याच्या पाण्याची योजना आहे ही योजना अत्यंत निकृष्ट दर्जाची झालेली आहे भाऊ त्याला दोन पंप आहेत दोन पंपनी त्या ठिकाणी त्याचं पाईपलाईनमधनं पाणी आणून जुनुनीच्या त्या ठिकाणी केंद्रामध्ये टाकून त्याचं फिल्टरेशन करून चाळीस गावाला तिथून वितरण करायचं होतं परंतु एकच पंप चालू केला तर इकडं पायपावर आकाशात गेलेल्या सुद्धा दिसत नाही त्या आणि जर दोन पंप चालू केले असते तर त्या ठिकाणी तिथं पायपाच राहिल्या नसत्या अशी अवस्थेची ती चाळीस गावची भोसे प्रादेशिक योजना मी आपल्याला विनंती करतो भाऊ की मी आता या तीन वर्षात मेंटेनन्स करून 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 दमलोय आपण ती योजना एम जी पकडे ट्रान्सफर करावी आता शिखर समिती आमची करते जी शिखर समिती आता करू शकत नाही ती एम जी पीकडे करावी आणि त्याच्या योग्य देखभाल दुरुस्त्या करून त्या ठिकाणी मी म्हणत नाही त्याची चौकशी लावा आणि त्याला फाशी द्या जे झालं गेलं गंगेला मिळालं परंतु आमच्या लोकांना त्या निमित्तानं पाणी मिळालं पाहिजे एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो शिवाय या निमित्तानं रोजगाराच्या बाबतीत तरुणाच्या हाताला काम देण्यासाठी पंढरपूरमध्ये चार कॉलेज आहेत जवळजवळ हजार ते दीड हजार विद्यार्थी त्यामध्ये दरवर्षी पंढरपूर पंढरपूरमधून मग पंढरपूरच्या परिसरातून पुणे मुंबई यासारख्या बेंगलोर यासारख्या ठिकाणी जातात हजारो विद्यार्थी आज एम आय डी सीचा प्रकल्प झाल्यामुळं त्या ठिकाणी तिथंच थांबतील त्यांच्याच हाताला काम लागेल आणि त्याच ठिकाणी त्यांना उद्योजक होण्याची संधी या निमित्तानं मिळेल भाऊ बरेच काम आहेत वेळेअभावी करणं आज आपण वेळ दिला हेच खूप महत्त्वाचं आहे अजून एवढ्या कामाची लिस्ट आहे भाऊ नाही नाही ही काम मंजूर आहेत परंतु ही जी उद्घाटन लोकार्पण आज जवळजवळ ही बत्तीस काम आहेत बत्तीस कामं जवळजवळ साडे नऊशे कोटीची काम आहेत भाऊ आणि ह्या बत्तीस कामातून या ठिकाणी कामा आज एवढंच मी या निमित्तानं सांगतो आज वेळ कमी आहे खरं तर रात्री कॅन्सल करायचं मला मी म्हणलं भाऊ कॅन्सल करून चालणार नाही त्यावर आणि माझ्यावर एवढं प्रेम दाखवलं त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि आज एवढंच या निमित्तानं सांगतो भाऊ की विरोधकाची वाळू पायाखालची घसरा लागली आहे त्यांनी चालू केलंय भाऊ जत्रा यात्रा सगळ्या चालू झाल्या त्या परंतु त्या जत्रा यात्रेतनं पहिल्यांदा मला म्हटले तीन हजार कोटीचं काम कुठं केलंय मी म्हणला अरे फिरला तर तुला दिसल पण भाऊ मला उत्तर द्यायची गरज पडली नाही सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांना उत्तर देऊन पिसाळ काढला आणि मी आज एवढंच सांगतो भाऊ तुमच्या साक्षीने सांगतो तीन हजार कोटी नाही तीन हजार कोटीपेक्षा जास्त निधी भाऊ आपण या ठिकाणी या मतदारसंघाला दिलेला आहे मी मी नाही सांगत भाऊ माझी सगळी या ठिकाणी मायाबाप जनता आहे ही सांगल काय झालेत का तीन हजार कोटीची काम झालेत का भाऊ भाऊ असा विश्वास आज या ठिकाणी आज तुम्ही म्हैसाळ योजना असल त्या अजून दुसरं एक सांगायचं पाण्याच्या बाबतीत सांगितलं सांगायचं राहिलं टेंबूच पाणी महाबळेश्वरचं पाणी भाऊ आज या ठिकाणी मानवमध्ये आलं आपल्या हा आपल्याला काय म्हणतो ते टेंबूच पाणी महाबळेश्वर कुठं काय मानत येत आहे का बरोबर आहे का मग टेंबूच पाणी मानवमध्ये येऊन या ठिकाणी दुष्काळामध्ये भाऊ महा नदीमध्ये टेंबूच पाणी सोडलं तुमच्या एका फोन मुळे त्या ठिकाणी ते पाणी सुटलं गेलं आणि आज तोही ऐतिहासिक क्षण आहे भाऊ आतापर्यंत कधीच पाणी त्या ठिकाणी टेंबूज आलं नव्हतं मी या निमित्ताने एवढंच सांगतो भाऊ ज्या पद्धतीनं दामाजी पंतांना दुष्काळ पडल्यानंतर कोटार लुटली आणि त्या ठिकाणी आदिलशाच्या दरबारामध्ये दामाजी पंथाला अटक केली होती आणि दामाजी पंथाला सोडवण्यासाठी पांडुरंग लावला होता आज मी एवढंच भाऊ आपल्याला सांगू इच्छितो की या मतदारसंघाच्या विकासकामं बरीचशी हे राजकीय विळक्यात अडकली होती आणि केवळ तुमच्यामुळं आज हजारो कोटीचा निधी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आला खऱ्या अर्थाने या मतदारसंघासाठी भाऊ तुम्हीच पांडुरंगाय एवढंच या निमित्तानं सांगतो आणि आपलं सगळ्यांचं या ठिकाणी रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो